वणी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये लखमापूर येथील प्राणीन फाउंडेशनच्या टीमने आठ गोवंशीय जनावरांची कत्तलीसाठी घेऊन जात असताना सुटका करत ही सर्व गोवंशीय जनावरं विजयकुमार बोरा गोशाळा वणी येथे जमा केली आहे. लखमापूरच्या प्राणीन फाउंडेशनच्या टीमला मिळालेल्या माहितीनुसार वणी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये पंधरा किलोमीटर पिकअप वाहनाचा पाठलाग करून ही कारवाई करण्यात आली. यामध्ये गाडी क्रमांक एम एच झिरो सहा पंचावन्न साठ या गाडीतून मालेगाव येथे कत्तलीसाठी हे गोवंशीय जनावरं घेऊन जात असल्याची माहिती लखमापूरच्या टीमला मिळाली होती. प्राणीन फाउंडेशनच्या टीमने या सर्व जनावरांची सुटका करत ही सर्व जनावरं विजयकुमार बोरा वणी येथील गोशाळेत जमा केले, तर ही गाडी वणी पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिली. वणी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये गोवंशीय जनावरांची तस्करी होत असल्याची माहिती वणी पोलिसांना नसेल का, असा प्रश्नही आता उपस्थित केला जातोय. लखमापूरच्या प्राणीन फाउंडेशनने पिकअप वाहनामध्ये अतिशय निर्दयीपणे आठ जनावरं कोंबून भरल्याची माहिती मिळताच या पिकअप वाहनाचा पाठलाग करत ही कारवाई केली. याबाबतची अधिक माहिती प्राणीन फाउंडेशनने दिली.
जय श्रीराम, जय गो माता. आज तारीख चार दस दो हजार पच्चीस, प्राणीन फाउंडेशन महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष लेडीज सिंघम नेहा दीदी पटेल इनके माध्यम से यह गाड़ी पांढरी से भरकर मालेगांव के लिए जा रही थी. यह गाड़ी सबसे बड़ा गो तस्कर सरफराज पंखा, इसकी गाड़ी है. ये गाड़ी का पंद्रह किलोमीटर पाठलाग करके गाड़ी लासलगांव टीम को पकड़ने में कामयाबी हासिल हुई है. बहुत तेज रफ्तार से मालेगांव की तरफ गाड़ी ले जा रहा था, लेकिन ये भी लासलगांव की प्राणीन फाउंडेशन की नेहा दीदी की टीम है. आखिरकार गाड़ी पकड़कर पुलिस स्टेशन में जमा करने में कामयाब हो ही गई. आरोपी भागने में कामयाब हो, गाड़ी छोड़कर भागने में कामयाब हो गए. जय श्रीराम, जय गो माता.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
Star twenty four fast news साठी माधव खाबिया सह सागर गांगुर्डे, नाशिक ग्रामीण.